नमस्कार, मी राजेश साबळे ओतूरकर, उल्हासनगर, ठाणे येथून. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था आयोजित संस्थापक श्री देवा तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा यासाठी माझी रचना आपल्यासमोर ठेवतो आहे. माझ्या शेतकऱ्याची व्यथा. अभंग आहे माझ्या शेतकऱ्याची व्यथा. काळी माझी माय उन्हात तापली, जीवाची काहिली होऊ आहे. काळी माझी माय उन्हात तापली, जीवाची काहिली होऊ आहे. उसवली शेती, उसवली शेती, भुई भेगाळली, जमीन चिरली रानोमाळ. पडली कधीची तोंडाला कोरड, पडली कधीची तोंडाला कोरड, पाण्याची ओरड बहु चाले. विहिरी आटल्या आटले तलाव, विहिरी आटल्या आटले तलाव, आटली की माया नियतीची. खळे ही रिकामे कणिक रिकामी, खळे ही रिकामे कणिक रिकामी, वैरणीची हमी कोण देई. हाती नाही दमडी, हाती ना दमडी, विके बैल जोडी, संसाराची घडी बिघडली. मोकळे आकाश जीवन भकास, विचार सकस येई कैसा. शेळ्या मेंढ्या गुरं गोठ्यात बांधून रवंथ करून वैतागली. वेडा पिसा आता शेतकरी झाला, वेडा पिसा आता शेतकरी झाला, चातकही मेला ओरडून. तरी कसा त्याला आवाज ना आला, पाऊस पळाला कोण्या वाटे. दरवर्षाला हा असाच करतो, दुष्काळ दावतो वर्षाकाठी. कधी मधी असा आला तर येतो, धिंगाणा घालतो पाणी पाणी. आलं गेलं सारं वाहुनिया नेतो, मातीत घालतो सर्व काही. घरात उपाशी बायकान पोर, घरात उपाशी बायकोन पोर, जीवाला घोर लावीत असे. पोराला नोकरी लागना म्हणून वय निघून गेलं म्हणे. लग्नात पोरीच्या कर्ज जे काढले, लग्नात पोरीच्या कर्ज जे काढले, व्याजही वाढले सावकारी. संसाराचा गाडा शिरा ओढून पाहतो ओढून एकटाच, संसाराचा गाडा शिरावर घेऊन पाहतो ओढून एकटाच. संसार सोडून संसार दूरदेशी जावे, सोडून संसार दूरदेशी जावे, परत न यावे वाटे मज. शेतकरी राजा जगाचा पोशिंदा, उपाशीच सदा कसा राही. धरण उशाशी तोंडाला कोरड, पाण्याची ओरड सर्व ठाई. कसे आहे बघा पोशिंद्याचे हाल, निसर्ग बेहाल झाला असे. घोषणा करून सरकारे गेली, गरिबी जाईल कशी सांगा. जमीन कोरडी चिरत चालली, मेघाची सावली शोधू पाहे. सुखाचा संसार कसा हा करावा, सुखाचा संसार कसा हा करावा, राजा म्हणावा बळीराजा. काय कासावीस झाला शेतकरी राजा, कासावीस झाला शेतकरी राजा, कोणतीही सजा देतो देवा. काळी माझी माय उन्हात तापली, जीवाची काहिली हो पाये.